Guys, good morning.
Good morning.
आता वाजले आहेत सकाळचे साडेआठ. आम्ही आता निघालोय ट्रिपला. आता आलो आहोत स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी. चलो आमच्या बरोबर.
आत्याचा लकी ड्रॉ लागला.
<laughs> आत्याचा लकी ड्रॉ लागला. आत्याच वेळेवर ठरलेला आहे, कारण माझ्या आईचं येणं कॅन्सल झाल्यामुळे.
तब्येत ठीक नव्हती म्हणून.
तुम्ही आमच्या बरोबर चला, तुम्हाला आम्ही दाखवतो आम्ही काय काय करतो आज दिवसभरामध्ये.
चला, खूप मज्जा करणार आहे असं श्रद्धाने ठरवलेलं आहे.
आम्ही ठरवलेलं आहे आणि आम्ही मजा करणार आहे. हा आहे आमचा रुद्राक्ष, ही आहे माझी आत्या. हे बघा.
हो ना, तू ती क्रीम नाही लावलं बच्चा का ग श्रद्धा? एक डबी ठेवत जा ना.
अगं आहे ना, ठेवली ना घरी.
ठेवली नाही ठेवली नाही. ही माझी दुसरी भाची बा का. हम्म. ही भावाची मुलगी, ही मुली बहिणीची मुलगी.
श्री स्वामी समर्थ.
नारळ, हम्म. तो भाड्याने नारळ फोडतो. आमच्या इथं
आम्ही आता स्वामींचं दर्शन घेऊन निघालो आहोत वणीला, वणीच्या देवीचं दर्शन घ्यायला.
वडीला. चलो, let's go,
So stay tune guys. चलो Bye bye.
let's go.
नाही करायचंय आपल्याला अजून.
बाय नाही वेळ शेवटपर्यंत शेवटी बाय.
रुद्राक्ष हाय, रुद्राक्ष हाय, अथर्व हाय, प्रज्ञा ताई, आमचे ड्रायव्हर दादांना पण हाय.
हाय.
भी कहती है हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे राम. हाय गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही आलोय वणीला. इतकं सुंदर वातावरण आहे ना, तुम्ही बघू शकता. हे बघा सगळीकडे मस्त धुकं. हे बघा इथे तळ्यावर आलोय खाली.
फ्रेंड, अजून आज इथे आधी एवढे थंडी आभाळात जायचे, तिथे काय होईल?
अजून आम्हाला देवीला जायचंय, आभाळात नाही, अजून आम्हाला देवीचं दर्शन घ्यायला जायचंय. तिथे तर ह्याच्यापेक्षा जबरदस्त थंडी असणार आहे. तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. माझ्या ब्लॉगवर शेवटपर्यंत राहा, माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
इथे बघतो येडा.
खूप सुंदर वातावरण आहे गाईज.
मार्कंडेयांचा डोंगर दाखव.
मार्कंडेय ऋषींचा डोंगर हे बघा.
वृषाली ताई, हाय.
हा.
कसं वाटतं तुला इकडे येऊन?
हाय, एकदम मस्त, खूप छान वातावरण आहे इथे आज.
खूप सुंदर आणि थंड थंड एकदम इकडे छान.
लक्ष बघा.
हे बघा, ही आमची काकू. हाय काकू, कसं वाटतं तुला इथे येऊन?
काय नाही, एकदम खाली गेल्या त्या.
तुला इकडे येऊन कसं वाटतं आज?
लय.
खूप ऊन असतं इथे या ह्याच्यात, पण आता आमच्याकडे नेमका काल पाऊस पडलेला असल्यामुळे आजचं वातावरण खूप सुंदर आहे.
पाऊस पडेल. एक सुंदर आहे. धुकं आले, धुकं पडले की
तुम्ही तुम्हाला दाखवते एक मिनिट. धुकं किती आहे बघा म्हणे
हे बघ खाली पाणी कशाला जायचं
थंडी वाजते.
वणीच्या डोंगरावर.
खाली? तिथे देवीला दर्शन, तिथे गर्दी होईल ना.
हो ना, मी तेच म्हणते.
आधी ते घ्यायचं
मग
आयला काय खरं हे बघ. तर बेटा काय दर्शनात आहे माता.
काय करता इथं?
नको नको.
हे तिला श्रद्धा.
नको नको नको.
आमच्या येत आहेत डुलत डुलत बायका.
आई नाही, मी पण नाही चालले. मी तर मी मी
त्या जागेला शीतखळा म्हणतात.
त्या जागेला म्हणतात शीतखडा. ओ my God, जबरदस्त थंडी आहे. माझा हा माझा कॅमेरा हलतोय लय जास्त.
काही थंडी वाजते
आता विसाव्याचे क्षण. हाय अथर्व, हाय रुद्राक्ष, कसं वाटतंय तुम्हाला?
थंडी वाजते ग.
मस्त.
थंडी वाजते का?
थंडी वाजून राहिली. या
हे बघा, ही आमची
थंडीने हुडहुड हुडहुड करताय मुलं.
ही आमची शार्वी. हे बघा कशी लपून बसलीये, कशी छान छान दिसतीये. थंडी वाजते तिला आणि मला पण.
लवणे
गाईज, लिटरली माझ्या पण आवाजात थरथर आहे. तुम्ही बघू शकता, खूप ऐकू शकता, तुम्ही ऐकू शकता.
बघू शकता नाही, बघू नाही बघू शकत आहे आम्ही.
आहा, खूप गार वाटतंय, खूप गार.
चला
उन्हाळ्यामध्ये थंडी वाजते आम्हाला.
चला,
हाय गाईज, आम्ही आता बसलो आहोत रोपवे मध्ये. आम्ही सगळेजण आहे. बघा, हे बघा,
तुझी खूप आठवण येते, सांग.
आईला म्हणा,
आईला नाही सांगत ती, व्लॉगला सांगते.
युट्यूब युट्यूबला जाणार आहे. सगळ्यांनी स्वतःला बघायचं असेल तर सबस्क्राईब करा.
आणि
<laughs>
आईला म्हणा तू का नाही आली? काय गर्दीने मस्त दर्शन झालं.
आई चल.
ज्युनियर
आता आपण वणीच्या देवीच्या गडावर निघालेलो आहोत.
नाही जाणार मी. नाही जाणार.
बघा तुम्ही, आम्ही कसं निघतोय.
आता आपण देवीच्या गडावर निघालेलो.
आमचं पिल्लू कसं त्रास देतय म्हणा.
हे बाय, आमचे पिल्ल कसे त्रास देत आहेत. आणि हे पिल्लू आईला चिटकलंय.
ए आईला का इतकी आई चिटकी नुसती का ग?
मम्मा बॉय, मम्मा बॉय.
निघालेली आहे, आपण निघालेलो आहोत.
अंबाबाई.
सांगायचं इकडे येऊन बसते. वॉचमन लगेच आवाज
उदो उदो
अंबा माता की जय, सप्तशृंग माता की
जय जय.
जय. जगदंब जगदंब जगदंब.
ओ ओ चालली.
सप्तशृंगी देवी माता धाव देई. आता घाबरते का मी तुला? आज काय होतं? काहीतरी कर. ए, विमानात फिरून आलेली पोर तू.
सरळ चालली ही ट्रेन, अशी नाही बर का.
डायरेक्ट दुसरी ट्रेन ती बघ, एक खाली जाते एक वर.
कसं वाटतंय सगळ्यांना?
आता कसं वाटतं? आम्ही अंबाबाईच्या दर्शनाला चाललोय, त्यामुळे मन एकदम प्रसन्न आहे.
छान छान वाटतंय, गार गार वाटत.
खूप छान आठवण आहे आजची. सगळ्या जाकडींच्या माहेरवाशिणी आता आम्ही सप्तशृंगी गडावरती जात आहोत ट्रॉलीने.
चला आता आपली गाडी थांबलेली आहे. उई मा
ए चिन्मय, चिंतन जरा कमी.
मंदिर, आम्ही आता मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे. बघा आमची आई कशी विराजमान झालेली आहे गडावर. काय ग, बघा आमची आई कशी विराजमान झाली आहे थाटामध्ये गडावर.
आई सप्तशृंगी देवी माता.
आई सप्तशृंगी मातेचा
चला पुढे चला.
दर्शन घे.
गेलं.
सॉरी. उदे गंबाबाई ही मागे गार्गी. बाय.
झालं समशेर क्रोधे उडविले शिर, शिवशक्ती
शेर शिवशक्ती शिवगंगा अंबा गौतमी आरती गात अठराही तुझे हात भक्ता अभय देत चरण कमली भुंगा अंबा गौतमी गंगा नटली बहुरंगा उटी
अंबे
जय देवी सप्तशृंगा
गौतमी गंगा फोटो काढले
नटली बहुशृंगा.
दुर्गे दुर्गे भारी. धरू का?
सुंदर आहे ना? हालतच फार.
नाही, हे बघा असं आहे, आता नाही हलत आहे, पण आता ते गाडी हल्ली किती हलणार हे लक्षात.
आता स्टॉप करून टाक, थोडासा सीन घ्यायचे फक्त मला थोडे थोडे.
हा थोडा हे बघ ना काय दिसतंय सई.
ती या पगडीपासून घे असं एकदम व्यवस्थित.
हा घेतला मी मगाशी, असा पण घेतला. तू नीट बघ, ही पगडी पण आली आहे त्याच्यामध्ये.
हा हा
तू आपला तो विषय चालला होता तेव्हाच मी हे घेतलंय मगाशी.
कुठली पगडी?
हे काय मी ते त्यांनी केलंय ना.
सिंहासन वाघ नाही आले ते.
हम्म.
काहीच. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता जाणार आहोत चांदवडला. रेणुका माताचं मंदिर आहे तिथे, चांदोरी म्हणून गाव आहे तिथे चांदवड, चांदवड गावामध्ये, चांदवड गावामध्ये चांदोरी
चांदवडला
रे रेणुका देवी.
रेणुका देवी, चांदवडची रेणुका देवी.
रेणुका म हा रेणुका, चांदवडची रेणुका, तिथे आम्ही जाणार आहे आता. आता चहा प्यायला आहे, जेवण झाले आहेत मस्तपैकी. परत एकदा वणीचं दर्शन घेऊन छान वाटलेलं आहे आणि इथे वातावरण खूप सुंदर आहे.
मस्त वातावरण खूप छान आहे.
तुम्ही
पाऊस आत्ताच पडून गेलेला आहे नुकताच.
पाऊस असल्यामुळे गारवा आहे पण हवेमध्ये.
कशी काळी काळी जमीन, काळी भोर शेत जमीन.
शेत जमीन आहे,
नाही नाही, नुकताच पाऊस पडला त्यामुळे जमिनीचा पण वास सुगंध येऊन राहिला.
सुगंध येतो आहे.
हो येतोय
हे
मस्त मातीचा सुंदर वास येतो.
सुंदर.
ही बाटली कोणाची?
हे इकडे बघा,
हे बघ, हे हे डबे.
मागे हो, मागे हो.
एक मिनिट शांत तुझी पर्स मी हिला कडेवर घेते.
बाई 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 बाई,
काय एवढं त्याच्यात ग? हो ना, सगळा खजिना,
काहीच नाही. मोबाईल
नुसत्या बाटल्या आणि ते काय ते ड्रॉप I try I काय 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 घेऊन फिरती.
तू आहे का मागे? दिसतच नाही मला कोण.
हा ट्रायपॉड.
मस्त वाटतंय ना?
व्हिडिओ बनवते का फोटो काढते?
व्हिडिओ. चिंतन.